नमस्कार मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षा 2017मध्ये आपल्याला शाळा सलंग्नता फि भरायची आहे. ती कशी भरायची, त्यासाठी काय प्रोसेस आहेत आणि त्यासाठी कोणकोणत्या पद्धती वापरता येईल यासाठीचा हा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम तुमच्या MSCEच्या वेबसाईटमध्ये आपल्याला लॉग इन करायचं आहे. आपण मागच्या भागामध्ये पाहिलेलंच होतं की लॉग इन कसं करायचं आहे. त्यानंतर आपण विद्यार्थ्याची माहिती सुद्धा फिल केली होती. आता चेकलिस्ट या ऑप्शनवर जाऊन आपल्याला ती विद्यार्थ्याची माहिती पुन्हा काही बदल वगैरे करायचे असल्यास या ठिकाणी आपण करू शकतो व्ह्यू एडिट या ऑप्शनमधनं. त्यानंतर प्रिंट हे एक ऑप्शन यामध्ये आलेलं आहे. याने आपल्याला प्रपत्र म्हणजे हे फॉर्म भरलेलं जे आहे त्याची आपण प्रिंट काढू शकतो. ठीक आहे, हे उद्यापासून सुरू होणार आहे प्रिंट काढायचं, हे आपल्याला सर्वांना काढायची आहे प्रिंट याची. त्यानंतर आता मी पुन्हा होममध्ये जातोय. त्यानंतर इथे बघा पेमेंटचं एक ऑप्शन आहे. मित्रांनो, पुणे जिल्हा परिषदला हे जे परीक्षा फी आहे ती आपल्याला भरायची नाही, आपल्याला फक्त शाळा सलंग्नता फि भरायची आहे. त्यामुळे आपण या ऑप्शनला न बघता आपण फक्त शाळा सलंग्नता फि जी आहे ॲप्लिकेशन पेमेंट हे आपण बघूया. ठीक आहे, इथे बघा त्यावर क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन आलेले आहेत, पे ऑफलाईन आणि पे ऑनलाईन. तर हे ऑफलाईन पेमेंट काय आहे हे मी सांगतोय. आपल्याला जी शाळा सलंग्नता फि आहे 200 रुपये ही ऑफलाईन भरायची असेल, ऑफलाईन म्हणजे बँकेत जाऊन, तर ते कसं हे मी सांगतो. पे ऑफलाईन या ऑप्शनवर ज्यावेळी आपण क्लिक करतोय त्यावेळी आपल्याला एक फॉर्म ओपन होणार आहे, एक चालान ओपन होणार आहे. चालान आपल्याला माहिती आहे, आपण स्पर्धा परीक्षा ज्या दिलेल्या आहेत त्यामध्ये आपण असे फीस या प्रकारे भरलेली आहे. तर बघूया, आपण पे ऑफलाईन वर क्लिक करतोय तर बघा इथे एक फॉर्म ओपन, चालान ओपन झालेला आहे. 3 प्रतीमध्ये हा चालान आहे. ठीक आहे, ही जी चालान घेऊन आपल्याला बँकेत जायचं याची प्रिंट काढून, त्यानंतर इथे 200 रुपये फी आहे, ते 200 रुपये आपल्याला भरायचे आहेत. त्यानंतर एक प्रत बँक ठेवेल, एक प्रत आपल्याकडे आणि एक प्रत आपल्याला ऑफिसला द्यायची आहे. तर या ज्यावेळी आपण बँक ऑफ इंडियामध्येच इथे हे बँक ऑफ इंडियामध्येच आपल्याला हे चालन फिल करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला बँकेकडून एक ट्रान्झॅक्शन ID मिळणार आहे, तो आपल्याला नोट डाऊन करून ठेवायचा आहे बँकेत फी भरल्यानंतर. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा वेबसाईटवर येऊन अपडेट करायचे. ही जरा लेंदी प्रोसेस आहे मित्रांनो, परंतु याच्यानंतर जी एक प्रोसेस आहे फी भरण्याची ऑनलाईन, अतिशय अतिशय सोपी आणि वेळ वाचवणारी आहे, कारण यामध्ये आपण डायरेक्ट ऑनलाईन पेमेंट करू शकतो, तेही आपल्या ATM कार्डने.
फक्त. आणि आजकाल सर्वांकडेच आपल्याकडे ATM card आहे, त्यामुळे आपल्याला ऑफलाईन भरण्याची मला तरी वाटत नाही की गरज आहे. आपण ऑनलाईन पेमेंटच कसं भरायचं आता हे बघूया. ठीक आहे, ज्यांना नाहीच जमणार आहे ऑनलाईन त्यांनी मग बँकेत जाऊन ते तुम्ही भरू शकता. ही प्रोसेस सगळ्या विद्यार्थ्यांची माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला करायची आहे, त्याच्यामुळेच मी ही माहिती ही सर्वात शेवटी सांगतोय, जेणेकरून आता सर्वच विद्यार्थ्यांची माहिती तुम्ही फिल करून घेतली असेल. आता बघा पे ऑनलाईन या ऑप्शन बघा इथे मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही ऑफलाईन पेमेंट कराल बँकेत जाऊन त्यावेळी इथे बघा खालच्या बाजूला ते अपडेट करायचे, जो ट्रान्झॅक्शन ID आपल्याला मिळणार आहे तो ट्रान्झॅक्शन ID आपल्याला आणायचा आहे बँकेतून, पैसे भरल्यानंतर तिथून मिळेल आणि तो इथे फिल करून तारीख वगैरे टाकून आपल्याला हे सबमिट म्हणजे अपडेट करायचे. त्याच्यानंतरच आपली संलग्नता फी ही ग्राह्य धरल्या जाणार आहे. तर ही जरा लेंगदी प्रोसेस आहे, आपण फक्त ऑनलाईन पेमेंटचं बघूया. अतिशय सोपी आहे आणि सर्वांकडेच आता ATM card आहे, त्यामुळे जास्त काही टेन्शनची गोष्ट मला तरी वाटत नाही. ठीक आहे, तर आता आपण ऑनलाईन पेमेंट या ऑप्शनबद्दल बघणार आहोत. ठीक आहे, मी ऑनलाईन पेमेंट याच्यावर क्लिक करतो, पे ऑनलाईनवर. बघा पे ऑनलाईन यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ही जी वेबसाईट आहे ती एका वेगळ्या पोर्टलवर म्हणजे पेमेंटचा जो काही पोर्टल असते त्यावर घेऊन जाणार आहे. बघा इथे मेक पेमेंट यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, मेक पेमेंटवर क्लिक केल्यानंतर पेमेंटची एक वेबसाईट ओपन होईल. बघा इथे वेगवेगळे ऑप्शन आहेत, क्रेडिट कार्डने, डेबिट कार्डने म्हणजेच ATM कार्डने, त्यानंतर ATM card आणि त्याचा पिन नंबर याने सुद्धा असे 3-4 आणि नेट बँकिंग असे 3-4 ऑप्शन्स आहेत. तर तुम्हाला तुमच्याकडे जी सिस्टम अवेलेबल आहे, जे साधन अवेलेबल आहे ते तुम्ही त्याचा वापर इथे करू शकता. ठीक आहे, इथे बघा ATM आणि पिन हे जे आहे एकदम सोपं आहे. बँक निवड करायची आपल्याला. ठीक आहे, बघा इथे बँक निवडतोय आणि मेक पेमेंटवर क्लिक करतोय इथे. ठीक आहे, यावर क्लिक केल्यानंतर एक आणखी पेज ओपन होईल, त्यामध्ये आपल्याला ATM कार्डची जी काही बेसिक माहिती आहे ते इथे विचारणार आहे, ATM कार्डचा नंबर वगैरे वगैरे. तर बघूया काय विचारते. ठीक आहे, हे थोडं स्लो प्रोसेस होईल. ठीक आहे, इथे बघा, इथे खाली बघा बिलिंग इन्फॉर्मेशनच्या खाली इथे तुम्हाला कार्ड नंबर म्हणजे जो कार्ड नंबर असतो 13-14 अंकाचा तो मोठा कार्ड नंबर इथे टाईप करायचा. त्यानंतर एक्सपायरी डेट जे कार्डवर असते त्याचा महिना आणि वर्ष आपल्याला इथे फिल करायचं आहे. त्यानंतर कार्ड होल्डरचं नाव म्हणजे कार्डवर जे नाव असेल ते, आणि ATMचं पिन, तुम्ही ATM मधून पैसे काढताना जो पिन वापरता तो तुम्हाला इथे पिन टाकून खाली जो कॅप्चा कोड आहे तो फिल करून सबमिट करायचा आहे. त्यामुळे अशा प्रकारे तुमचं पेमेंट इथे होणार आहे. ही पण अतिशय सोपी पद्धत आहे, याने तुम्हाला पेमेंट करता येईल ATM कार्डने. मित्रांनो, माझ्याकडे आता क्रेडिट कार्ड आहे, त्यामुळे मी मी हे ऑप्शन वापरणार नाही, तर मी माझ्या क्रेडिट कार्डने पेमेंट करणार आहे. ठीक आहे, पुन्हा पे ऑनलाईनवर क्लिक करतोय. पे ऑनलाईनवर क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला पेमेंटची जी हेल्प डेस्क वेबसाईट आहे ती ओपन होईल. ठीक आहे, इथं मेक पेमेंटवर मी पुन्हा क्लिक करतोय आणि आपलं जे पेमेंटचं आता पेज आहे ते आता ओपन होणार. बघा इथं माझं क्रेडिट कार्डची मी इन्फॉर्मेशन भरतो. इथे कार्ड नंबर, त्यानंतर एक्सपायरी डेट, त्यानंतर जे काही माहिती इथे मागितली आहे, कार्ड होल्डरचं नाव वगैरे वगैरे, हे सगळं फिल करायचं आहे आपल्याला आणि पुढे मेक पेमेंटवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर मी हे करतोय, इथे सगळी माहिती फिल करतोय. सर्व माहिती व्यवस्थित फिल करून घ्या. त्यानंतर इथे एक्सपायरी डेटचा जो मंथ आणि वर्ष आहे तो निवडून घ्या. ठीक आहे, इथे फिल करतोय आणि खाली त्या शेजारी बघा CVC आहे, CVV, तो आपल्या कार्डाचा मागे जो 3 अंक असतात ते आकडा इथं फिल करायचा आहे, CVV number. त्यानंतर कार्ड होल्डरचं नाव वगैरे टाकून सबमिट करून घ्या. ही अतिशय सोपी प्रोसेस आहे, फारशी इथे काही अडचण नाही. त्यानंतर एक वन टाइम पासवर्ड तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवर जाईल, तो वन टाइम पासवर्ड इथे फिल करून घ्या आणि तो योग्य प्रकारे करा. बघा चुकीचं जर असल्यास तो आपल्याला इनकरेक्ट पासवर्ड OTP म्हणून नोटिफिकेशन येईल. कधी कधी OTP यायला उशीर होतो, अजूनपर्यंत आलेला नाही. बघा आता आल्यावर मी इथे OTP fill करतोय, टाईप करतोय. ठीक आहे, आणि तो योग्य प्रकारेच करा. बघा चुकीचा टाकल्यास इथे इनकरेक्ट OTP म्हणून आलेला आहे, तर मी योग्य प्रकारे टाकतोय. ठीक आहे, आता मी जो योग्य OTP आहे तो टाईप करतोय आणि सबमिटवर क्लिक करतोय. ज्यावेळी सबमिटवर क्लिक कराल तर एक असा ऑप्शन येईल, तर यावर इथे क्लिक करायचं आहे आणि स्टॉप. इथे त्यानंतर काहीच करायचं नाही, तुम्ही माऊस आणि स्क्रीनला कुठेच टच करायचं नाही. जोपर्यंत आपलं पेमेंट सक्सेसफुल हे ऑप्शन येत नाही तोपर्यंत तुम्हाला एकदम सायलेंट बसून राहायचं आहे.
आता बघा, ओके, इथे पेमेंट सक्सेसफुल झालेला आहे. तर बस इतकंच काम आहे मित्रांनो. होप हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. धन्यवाद. अधिक व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या वेबसाईटला व्हिजिट देऊ शकता किंवा माझ्या यूट्यूब चॅनलवर भेट द्या. धन्यवाद.